मराठवाड्याची राणी लक्ष्मीबाई म्हणून प्रसिद्ध असलेल्या बदनापूर तालुक्यातील धोपटेश्वर गावच्या दगडाबाई शेळके. भारताच्या इतिहासात बोटावर मोजण्या इतक्या महिला प्रत्यक्ष शस्त्र घेऊन लढल्या, त्यापैकीच एक दगडाबाई. दगडाबाई या सामान्य कुटुंबातील. त्यांच्या मनात क्रूर निजामाच्या अन्यायाविरुद्ध चीड निर्माण झाली आणि त्यातून त्या पेटून उठल्या. भीमाजी काकडे आणि यमुनाबाई या दाम्पत्याच्या पोटी दगडाबाईंचा जन्म जालना जिल्ह्यातील कोलते टाकळी या गावी झाला. दगडाबाई बालपणापासूनच निर्भीड स्वभावाच्या होत्या. मुलांप्रमाणे सरसर झाडावर चढणे, झाडावरून खाली विहिरीत उड्या मारणे, पोहणे हे त्यांच्या आवडीचे खेळ होते. गावात होणाऱ्या धार्मिक सामाजिक कार्यक्रमात दगडाबाई सहभागी होत आणि कार्यक्रमानंतर महिलांना एकत्र करून त्या महिलांना स्वातंत्र्याची आणि चळवळीची माहिती देत. दगडाबाईंचा धोपटेश्वर इथल्या देवराव शेळके या शेतकरी तरुणाशी विवाह झाला. कोलते टाकळी या गावी दगडाबाई तलवार, जांबिया, पिस्तूल चालविण्यास शिकल्या. हैदराबाद मुक्तीसंग्रामाचा लढा जेव्हा सशस्त्र झाला त्यावेळी दगडाबाई तलवार घेऊनच गावोगावी हिंडल्या. रजाकारांना थोपविण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी कॅम्प उभारले. कोलते टाकळी येथेही एक कॅम्प होता. या कॅम्पच्या जवळच हसनाबाद येथे रजाकारांनी अक्षरशः धुमाकूळ घातला होता. जीव तळहातावर घेऊन दगडाबाई सशस्त्र लढ्यात सहभागी झाल्या. रेल्वेचा रूळ उखडणे, पोलीस चौक्या, शासकीय दप्तरे जाळणे, रजाकारांच्या छावणीवर जाऊन हातबॉम्ब फेकणे या कार्यात दगडाबाई सहभागी झाल्या. रजाकारांनी दगडाबाईंची धास्तीच घेतली होती. स्वामी रामानंद तीर्थ यांनी सात ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस हा दिवस झेंडा दिवस म्हणून साजरा करण्याचे आदेश दिले. त्यानुसार कोलते टाकळी या गावात झेंडा फडकविण्यात आला. रजाकारांना ही बातमी समजताच त्यांनी झेंडा जप्त करून तळेगावच्या छावणीत नेला. दगडाबाईंना हा प्रकार समजल्यावर त्यांनी गावातील स्वातंत्र्य सैनिक आणि गावकरी यांच्या साहाय्याने तळेगावच्या छावणीला वेढा दिला. भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष सुरू केला. स्वातंत्र्य सैनिकांचा रेटा आणि दगडाबाईंचे खंबीर नेतृत्व पाहून रजाकारांनी तिरंगा ध्वज परत केला आणि जयघोषात गावकरी आणि दगडाबाई गावी परतले. भारत सरकारने पोलिसी कारवाई सुरू केली. रजाकारांनी उभ्या शेताची नासाडी करू नये म्हणून हातात बंदूक घेऊन दगडाबाई शेतात राखण करीत होत्या. एका झाडावर बसून रझाकार दिसल्यास त्याला आपल्या बंदुकीने दगडाबाई टिपत होत्या.
अखेर सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. कारवाई संपल्यानंतर लष्करातील सैनिकांबरोबर दगडाबाई मुस्लिम वस्त्यांमध्ये गेल्या आणि हिंदू महिलांना मुक्त केले. दगडाबाई शेळके या मराठवाड्यातील राणी लक्ष्मीबाईच आहेत. त्यांच्या कार्यास वंदन.